नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. ऑटोमोबाईल क्षेत्रातील अग्रणी कंपनी TVS Motors लिमिटेडनं नवीन वैशिष्ट्यपूर्ण अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेल्या 225 cc क्षमतेचं लिक्विड कूल्ड इंजिन असलेली TVS King Duramax plus auto rickshaw ग्राहकांसाठी बाजारात आणली आहे. अधिक शक्तिशाली, नवतंत्रज्ञानयुक्त, वेगवान आणि आरामदायी अशी ही रिक्षा आहे. यासह TVS का वादा या योजनेचा शुभारंभ देखील करण्यात आल्याची माहिती TVS मोटर्सचे कमर्शियल मोबिलिटी प्रमुख पुष्पक बरीक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पुण्यात TVS मोटर्सच्या वतीनं TVS King Duramax plus auto रिक्षाचं सादरीकरण करण्यात आलंय. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना पुष्पक बरीक बोलत होते. या प्रसंगी TVS मोटर्सच्या कमर्शियल मोबिलिटीचे पश्चिम विभागीय विक्री व्यवस्थापक शिवानंद लामदाडे, विभागीय व्यवस्थापक सौरव घोराई, श्री गणेश ऑटोचे राजूभाई दीक्षित, शहा ऑटोचे हरुण शहा, सार्थक ऑटोचे सुनील बर्गे, रिदम ऑटोचे नीरज शहा, अनया ऑटोचे अजित भोईटे यांच्यासह विविध फायनान्स कंपन्या व बँकांचे अधिकारी उपस्थित होते. दुचाकी आणि तीन चाकी गाड्यांच्या निर्मितीमध्ये TVS एक अग्रणी आणि नामांकित कंपनी आहे. आजवर अनेक दर्जेदार वाहनांचं वितरण कंपनी करत आली आहे. TVS King Duramax प्लसच्या रूपानं अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त रिक्षा बाजारात आली आहे. यामध्ये वाहन चालक आणि ग्राहकांसाठी उत्तम व्यवस्था, आरामदायक बैठक क्षमता, चांगले सस्पेन्शन आणि अधिक मायलेज देण्यात आला आहे. TVS King Duramax प्लसला 225 ccचं इंजन आहे. तसेच भरपूर कालावधीसाठी वापर आणि उच्च मायलेज ही ऑटो रिक्षा CNG, LPG आणि पेट्रोल या तीनही प्रकारात उपलब्ध आहे, अशी माहिती पुष्पक बरीक यांनी दिली आहे. TVS King ड्युरेमॅक्सची किंमत 2,57,249 आहे. Shri Ganesh auto Swargate, Shah auto Mangalwar Peth, Anaya auto Manjari, Rhythm auto Hinjewadi आणि सार्थक ऑटो चिंचवड या अधिकृत डीलर्सकडे या रिक्षाची खरेदी करता येणार आहे. यासोबतच ग्राहकांसाठी वाहन खरेदीकरता आकर्षक कर्ज सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. TVS King का वादा या योजनेत 2 वर्षाची वॉरंटी, 4 मोफत सर्व्हिसिंग, 1 वर्ष मोफत रोड साईड सहाय्यता आणि 10 लाखाचा अपघाती विमा या सुविधा देण्यात आल्या आहेत, असं शिवानंद लामदाडे यांनी सांगितले.
आत्ताच आमचे हेड ऑफ the sales जे आहेत पुष्पक बरीक सर यांनी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. आमचं TVS motor कंपनीने जे दोन गोष्टी आज लॉन्च करायचं ठरवलं, एक तर ड्युरामॅक्स प्लस व्हेकल आणि वादा स्कीम. तुम्हाला माहीतच असेल की आमची ही जी कंपनी आहे ही अग्रेसर याच्यासाठी आहे की नवीन नवीन टेक्नॉलॉजी कस्टमरला कशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने एखादं प्रॉडक्ट देऊ शकतो याच्याकडे पहिल्यापासून कल असतो. आणि 2009ला पहिल्यांदा ज्यावेळेस गाडी आली ती त्यावेळेस पहिल्यांदा ही 200 CCची गाडी आली होती. ज्यावेळेस पहिले किक होती, त्याच्यानंतर आम्ही किकस्टार्ट गाडी आणली होती, त्याच्यानंतर 200 CCचं इंजिन, त्याच्या व्यतिरिक्त सिंगल विंडशील्ड. तर त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की आजपर्यंत TVS motor कंपनीनी ज्या ज्या वेळेस प्रॉडक्टमध्ये काही चेंजेस केले आहेत ते कस्टमरच्या सेफ्टीसाठी केलेले आहेत आणि त्यांना इझीनेस जावं हे प्रॉडक्ट चालवण्यात आणि त्याच्यातून जास्तीत जास्त कमाई व्हावं यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि तोच एक प्रयत्न आज आम्ही परत करतो आहोत. जी वादा स्कीम ज्या कस्टमरला सांगण्यात आलेली आहे त्या वादामध्ये आम्ही 4 प्रॉमिसेस दिलेले आहेत. तर ते प्रॉमिसेस ऑलरेडी सांगितलेले आहेत का परत सांगायचे आहेत तर मी सांगू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला 4 सर्व्हिस, जी गाडीची वॉरंटी आहे ती वॉरंटी जवळपास पहिले 1 वर्षाची होती, ती आता डबल केलेली आहे, म्हणजेच 2 वर्षाची केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त या गाडीचे जे सर्व्हिस आपण करतो त्याच्यामध्ये 4 सर्व्हिस आम्ही फ्री देणार आहे. आणि त्या फ्रीमध्ये नुसती सर्व्हिस फ्री नसून त्याच्यामध्ये जेवढे सर्व्हिसला लागणारे जे पार्ट्स आहेत, ऑइल, त्याच्यानंतर ऑइल फिल्टर, ह्या सर्व स्पार्क प्लग, ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी पण आपण कस्टमरला फ्री देतो आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की गाडी कस्टमरला एक ट्रबल फ्री गाडी देण्यात येईल, ज्याच्यामुळे त्याचा पैसा पण वाचेल आणि तो जास्त कमवू शकेल. त्याच्या व्यतिरिक्त रोड साईड असिस्टन्स आम्ही दिलेला आहे, तो म्हणजे 1 वर्षाचा आहे. म्हणजे गाडीला कुठेही काही झालं तर ज्या पद्धतीने कारसाठी वगैरे रोड साईड असिस्टन्स असतात त्याच्यामध्ये कस्टमरला हेल्प मिळते हेल्पलाईन नंबरला फोन केल्यानंतर, तशा पद्धतीची हेल्प ही ऑटोरिक्षा ड्रायव्हरलासुद्धा मिळावी असा आमचा याच्यामागे प्रयत्न आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त चौथं खास महत्त्वाचं म्हणजे की आम्ही 10 लाख रुपयाचा इन्शुरन्स केलेला आहे आणि तो अननेम्ड याच्यासाठी केलेला आहे की होऊ शकतं गाडी कस्टमर चालवत असेल किंवा एखादा ड्रायव्हर चालवत असेल त्याचं पोट भरण्यासाठी, ज्याच्याकडे लायसन आणि बॅच आहे पण परमिट नाही, पण तो गाडी चालवू शकतो. कारण आपल्या पुण्यामध्ये बरंच बघितलं असेल तुम्हाला, बऱ्यापैकी गाडी ऑटो ड्रायव्हर्स चालवतात, ज्यांच्याकडे गाडी नसते ते शिफ्टवर गाड्या चालवतात. तर अशा त्या कस्टमरलासुद्धा ही 10 लाखाचा इन्शुरन्स लागू होईल. म्हणजे त्या गाडीत कोणालाही काही झालं तर 10 लाख रुपयाचा इन्शुरन्स हा त्यांना मिळेल, याची ग्वाही, आश्वासन हा वादाच्या निमित्ताने आम्ही कस्टमरला दिलेला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.